ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजमध्ये वादातून महिलेला लोखंडी सळईने मारहाण, गंभीर जखमी. मिरज येथील मालगाव रोड परिसरात किरकोळ वादातून एका महिलेवर लोखंडी सळईने हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली. रुखसाना शेख, वय वर्ष 35 असं जखमी महिलेचं नाव असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत.
मिळालेल्या माहितीनुसार चांद इलाई शेख हे मूळ लिंगीवरी, तालुका आटपाडी येथील रहिवासी असून ते सध्या मिरज येथील कलावती मंदिर मागे मालगाव रोड येथे वास्तव्यास आहेत. काही काळापूर्वी त्यांनी अमीर सरदार पठाण यांच्या दुकानात काम केलं होतं. मात्र काही दिवसापूर्वी त्यांनी ते काम सोडून अमननगर गल्ली क्रमांक 1 येथे स्वतःचं भंगार दुकान सुरू केलं. त्यामुळे नाराज झालेल्या आमिर पठाण यांनी दुकानावर येऊन चांद शेख यांच्याशी वाद घातला. सदरचा वाद टोकाला जाऊन दोघांमध्ये मारामारी सुरू झाली. या प्रसंगी आमिर पठाण यांनी चांद शेख यांची पत्नी रुखसाना शेख यांनाही लोखंडी सळईनी पोटावर, पाठीवर आणि छातीवर जबर मारहाण केली. या हल्ल्यात त्या गंभीर जखमी झाल्या. घटना सायंकाळी सुमारे 7च्या दरम्यान घडली. या प्रकरणी चांद शेख यांनी मिरज शहर पोलीस ठाण्यात आमिर पठाण यांच्या विरोधात तक्रार दाखल केली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.